घरात दुपारची शांतता पसरलेली. घड्याळाचा काटा टिकटिक करत होता. रुद्र आणि वाणी अजूनही डायनिंग टेबलजवळच बसलेले होते. वडील गेल्यानंतरची पोकळी जास्तच जाणवते. वाणी हळूच हात सोडवते. ती उठून खिडकीजवळ जाते. बाहेर पाहते, पण काहीच दिसत नाही. डोळ्यात पाणी साचलेलं. रुद्र तिच्याकडे पाहत राहतो. तोही उठतो. दोन पावलं पुढे जातो. थांबतो. रुद्र हळूच, वाणी, तू घाबरली आहेस. वाणी वळत नाही. आवाज थरथरतो. वाणी घाबरले आणि गोंधळलेही. हे सगळं इतकं अचानक झालं. लग्न, नातं, आता बाळ. आपण अजून एकमेकांना नीट ओळखायलाही वेळ घेतला नाही. रुद्र जवळ येतो. तिच्या शेजारी उभा राहतो, पण तिला स्पर्श करत नाही. रुद्र, मलाही असं वाटतं. पहिल्यांदाच मला माझं नियंत्रण तुटल्यासारखं वाटतं. वाणी त्याच्याकडे पाहते. पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यात असुरक्षितता दिसते. वाणी, तुला सगळं कंट्रोलमध्ये ठेवायची सवय आहे ना? रुद्र हलकंसं हसतो, पण ते हसू दुखरं होतं. रुद्र, हो, पण काही गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवता येत नाहीत. नाती आणि जबाबदाऱ्या. क्षणभर शांतता. मग वाणी बोलते. वाणी, जर आपण फक्त घरासाठी, नावासाठी हा निर्णय घेतला, तर आपण स्वतःला हरवू. रुद्र तिच्याकडे गंभीरपणे पाहतो. रुद्र, आणि जर आपण पळ काढला तर आयुष्यभर हा प्रश्न आपल्या मागे येत राहील. वाणीचे डोळे पाणावतात. वाणी, मला अजून आई होण्याची भीती वाटते. रुद्र, मी तयार आहे की नाही हेही मला माहीत नाही. रुद्र पहिल्यांदाच तिचा हात धरतो, यावेळी थोडा घट्ट. रुद्र, मलाही बाबा होण्याची भीती वाटते, पण तू एकटी नाहीस. वाणी त्याच्याकडे पाहते. हा रुद्र तिने पहिल्यांदाच पाहिला होता. कडक नाही, थंड नाही, पण फक्त प्रामाणिक. वाणी हळू, मग आपण काय करणार? रुद्र खोल श्वास घेतो. रुद्र, आधी एक निर्णय, आपण एकमेकांपासून लपणार नाही. घाबरलो, गोंधळलो, कमजोर पडलो तरीही. वाणी हलकंसं मान हलवते. वाणी, आणि बाकीचं? रुद्र, बाकीचं वेळ ठरवेल, पण आपण पळणार नाही. बाहेरून मंदिराचा घंटानाद ऐकू येतो. जणू नव्या टप्प्याची सुरुवात होत आहे. वाणी हळूच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. क्षणभरासाठी पहिल्यांदाच. हा सहवास करार नाही, जबाबदारी नाही, तर निवड आहे. संध्याकाळी शहरात एक शांत कॅफे. काचेतून संध्याकाळचा केशरी प्रकाश आत येत होता. मऊ म्युझिक आणि कॉफीचा दरवळ. Sara टेबलावर हात ठेवून बसलेली. समोर कॉफी होती, पण तिने एकही घोट घेतलेला नाही. चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट. jiyan तिच्यासमोर बसलेला, नेहमीसारखा अलर्ट नाही. आज फक्त तिच्यावर लक्ष. jiyan हलकेच, कॉफी थंड होईल Sara. थंड आवाजात, मूड आधीच थंड आहे jiyan. क्षणभर गप्प, मग हलकंसं हसतो. jiyan, म्हणजे अजून थोडा प्रयत्न करावा लागेल. Sara त्याच्याकडे पाहत नाही. Sara, एक आठवडा jiyan. ना फोन, ना भेट. मी ऑफिसमध्येच होते. jiyan पुढे झुकतो.
jiyan, मला माहीत आहे मी रोज पाहत होतो, पण मला तुझ्याशी बोलायचं होतं, फक्त पाहायचं नाही. साराचे डोळे ओलावतात, पण ती सावरते. Sara, तुला नेहमी सगळं सोपं वाटतं. jiyan हळू आवाजात, नाही. Sara, तू नाराज असशील तर काहीच सोपं राहत नाही. तो उठतो, तिच्यासमोर हात पुढे करतो. jiyan, चल. Sara आश्चर्याने पाहते. Sara, कुठे jiyan? jiyan, तिथे कॉफीपेक्षा वारा जास्त बोलतो. बीच, रात्रीची वेळ. समुद्राच्या लाटा शांतपणे किनाऱ्यावर ये जा करत होत्या. आकाशात चंद्र अर्धा लपलेला. Sara नंगे पाय वाळूत चालते. तिचा राग हळूहळू शांत होतो. jiyan तिच्या शेजारी चालतो, खूप जवळ, पण अजूनही स्पर्श नाही. Sara, इथे का आणलंस? jiyan थांबतो. jiyan, कारण इथे कोणी प्रश्न विचारत नाही, फक्त ऐकतं. तो समुद्राकडे पाहतो. jiyan, मी रोज लोकांचं रक्षण करतो, पण तुला दुखावलं हे मी स्वतःला माफ करू शकत नाही. Sara त्याच्याकडे पाहते. राग कमी, भावना जास्त. Sara, मला फक्त तुझा वेळ हवा होता jiyan. मोठ्या गोष्टी नाही. jiyan हळूच तिचा हात धरतो, यावेळी घट्ट. jiyan, आता आहे ना मी आज इथे फक्त तुझ्यासाठी. Sara त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. वाऱ्यामुळे तिचे केस हलतात. jiyan नकळत तिच्या कपाळावर हलकंसं चुंबन देतो, हळू पण जपून. Sara हळू, माझा राग गेला. jiyan स्मित करत, म्हणजे माझं मिशन यशस्वी ठरलं. Sara हलकंसं हसते. त्या हसण्यात आठवड्याची नाराजी विरघळते. समुद्राच्या आवाजात दोघेही शांत उभे. नाही वचने, नाही तक्रारी, फक्त एक क्षण जो दोघांनाही जवळ आणतो. ठीक आहे. समुद्राच्या लाटा आता थोड्या जोरात येत होत्या. चंद्राचं प्रतिबिंब पाण्यावर थरथरत होतं. Sara अजूनही jiyanच्या खांद्यावर टेकलेली. दोघेही काही न बोलता उभे. jiyan हळूच तिच्या हातावर बोट फिरवतो, जणू खात्री करतोय ती खरंच इथेच आहे. Sara खूप हळू, तू आज वेगळा वाटतोयस. jiyan स्मित करतो. jiyan, कारण आज मी बॉडीगार्ड नाही, आज मी फक्त तुझा आहे. Sara डोकं वर करून त्याच्याकडे पाहते. डोळ्यात नाराजी उरलेली नाही, फक्त भावना. Sara, मला वाटलं होतं तू माझ्या रागाला कंटाळशील. jiyan तिच्या कपाळाला आपलं कपाळ टेकवतो. दोघांचा श्वास एकमेकांत मिसळतो. jiyan, तू नाराज असलीस तरीसुद्धा तू माझीच आहेस. साराचा श्वास थरथरतो. Sara, इतकं जवळ येऊन असं बोलू नकोस, मी कमजोर होते. jiyan हसतो, आवाजात प्रेम. jiyan, मग मी तुला धरून ठेवीन. तो तिच्या कमरेभोवती हात ठेवतो, हळू पण जपून, जणू परवानगी घेत. Sara क्षणभर थांबते, मग स्वतःहून त्याच्या जवळ येते. Sara, एक आठवडा खूप मोठा होतो jiyan. jiyan, माझ्यासाठीही. तो तिच्या केसातून हात फिरवतो. वाऱ्यात तिचे केस त्याच्या बोटांत अडकतात. Sara डोळे मिटते. क्षणभरासाठी सगळं विसरते. ऑफिस, जबाबदाऱ्या, गोंधळ, फक्त तो.
jiyan हळूच तिच्या कानाजवळ कुजबुजतो. jiyan, मी नेहमी तुझ्यासोबत राहू शकत नाही, पण जेव्हा असेन, पूर्ण असेल. Sara हळूच त्याच्या शर्टला घट्ट धरते. Sara, एवढंच पुरेसे आहे. क्षणभर शांतता. लाटांचा आवाज जरा जवळ येतो. jiyan तिच्या हनुवटी खालचा हाताने हलकेच वर उचलतो. Sara डोळे उघडते. दोघांची नजर एकमेकांत अडकते. हळूच, खूप जपून jiyan तिच्या ओठांवर एक सौम्य, थांबलेलं चुंबन देतो. ना घाई, ना हाव, फक्त भावना. Sara क्षणभर गोठते. मग डोळे मिटून तो चुंबन स्वीकारते. ते चुंबन खोल जात नाही, पण अर्थाने भरलेलं असतं. क्षणभर शांतता. Sara श्वास रोखून धरते. jiyan तिच्याकडे बघत परत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. हे चुंबन आता जरा खोल होत होतं. भावनांनी भरलेलं, पण अजूनही जपलेलं. Sara त्याच्या कॉलरला घट्ट धरते. jiyan तिच्या कमरेवर हात आवळतो, संरक्षणासारखा, अधिकारासारखा नाही. श्वास विस्कळीत होतात. लाटा जशा जोरात आदळतात तसंच मन धडधडतं. क्षणभराने jiyan थांबतो. ओठ अजूनही तिच्याजवळच. तो कपाळ टेकवतो, डोळे मिटतो, जणू स्वतःलाच आठवण करून देतो, सीमा महत्त्वाची आहे. दोघं हळूच वेगळे होतात, जणू दोघांनाही माहीत आहे, सीमा ओलांडायची नाही. Sara डोळे उघडते. हळू हसते. Sara, आज माझा राग गेला नाही, तो वितळला. jiyan तिच्या कपाळावर हळूच चुंबन देतो. jiyan, मग आजची रात्र यशस्वी. दोघेही हातात हात घालून किनाऱ्यावर चालू लागतात. लाटा त्यांच्या पायांना स्पर्श करतात, जशा भावना हळूच मनाला स्पर्श करतात. कोणतीही घाई नाही, कोणतेही उद्याचा विचार नाही, फक्त हा क्षण आणि दोघं. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.